नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अटक केलेल्या चारही आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. विटा कोर्टाने या चार आरोपींना जामीन अर्ज फेटाळून लावलाय. कोर्टाने या चारही आरोपींना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणातील सागर चोथे आणि विनोद सावंत यांचा कसून शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विटा शहरात एम डी ड्रग्ज, गांजा, नशेची इंजेक्शन आणि खाजगी सावकारांचा सुळसुळाट होऊन जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. अशातच अकरा फेब्रुवारी रोजी बातमी लावल्याच्या कारणावरून जिओ मराठी न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कार्यालयात घुसून कोयता आणि स्टीलच्या रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या चार आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. तर मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत अद्याप फरारच आहेत. या प्रकरणात अटक असलेल्या राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या चार आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना विटा न्यायालयासमोर हजर करण्यात आले. यावेळी विटा न्यायालयाने या चारही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.